सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुणे मांजरी या बाजार समितीमध्ये आजचा सर्वात जास्त बाजारभाव कांदा या पिकाला मिळालेला आहे. तर आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला काय बाजारभाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 3396 क्विंटलची. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1900 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक 158 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 9657 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 21,575 क्विंटलची. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 2100 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 2 क्विंटलची. कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 2250 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक 63 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2400 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 5 क्विंटलची. कमीत कमी दर 2200 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 2200 रुपये. पुढची बाजार समिती आहे कल्याण. आवक 3 क्विंटलची. कमीत कमी दर 1600 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1700 रुपये.